जय शिवराय यूट्यूब फॅमिली. तर आम्ही चांदेश्वरी येथे आलेलो होतो. चांदेश्वरी देवी इथे म्हणजे वाहतं पाणी आहे. तर इथं आम्ही देवदर्शनासाठी आलो होतो. तर धन्यवाद यूट्यूब फॅमिली. हा मित्रांनो, तर हे डोंगर जे आहे हे कोरलेलं आहे. यातून इथे चांदेश्वरी ही देवी आहे, चांदेश्वरी म्हणून. तर हे अगदी हे डोंगर आहे पूर्णपणे. या डोंगरामध्ये अगदी डोंगराच्या पोटामधून हे पाणी येत आहे. कुठून येतं हे माहीत नाही, परंतु पूर्ण डोंगर आहे. या डोंगरातून हे पूर्ण पाणी येत आहे. हे बघा, हा असा डोंगर आहे. तर आम्ही इथं चांदेश्वरी देवीसाठी इथं देवदर्शनासाठी आलो होतो मित्रांनो. तर.